ज्ञानोबाराय इंद्रायणीमध्ये आंघोळीला गेले. इंद्रायणीमध्ये पाऊल ठेवणार तेवढ्यात तिथल्या लोकांनी सांगितलं, काय रे तुम्हाला किती वेळा सांगायचं इकडे आंघोळीला येत जाऊ नका म्हणून, तुमच्या स्पर्शानं इंद्रायणी अपवित्र होऊन जाईल. माऊली म्हटले, आमच्या स्पर्शानं इंद्रायणी अपवित्र होईल? अहो ही साक्षात गंगा आहे. ज्ञानोबांनी असं ओंजळीत पाणी उचललं. या ओंजळीमध्ये दिसणारा चंद्र, इंद्रायणीच्या पात्रात दिसणारा चंद्र आणि साक्षात गंगेत दिसणारा चंद्र एकमेकांपेक्षा वेगळा आहे का? ही साक्षात गंगा आहे आणि ही इंद्रायणी अपवित्र होईल कशी? आमच्या बरोबर वाद घालू नको, तुला सांगितलेलं समजत नाही का? उद्यापासून इकडे जर दिसलात ना तुम्ही संन्याशाची पोरं, तुमच्या आई बापांना धर्म बुडवला, कार्ट्यांनो तुम्ही आता गाव बुडवायला निघालात. काय अवस्था झाली असेल हो माऊलींच्या मनाची. या सगळ्या लोकांच्या शिव्या शापांकडे दुर्लक्ष केलं आणि माऊली असं इंद्रायणीमध्ये पाऊल ठेवणार तेवढ्यात तिथल्या लोकांनी सांगितलं, बघता काय रे, या कार्ट्यांना सांगितलेलं कळत नाही, दगड धोंडे उचला आणि पळून लावा ह्या ज्ञानाला. पोरांनी दगड धोंडे उचलले, चिखलाचे गोळे करून ज्ञानोबांच्या पाठीमागे लागले. ज्ञानोबा पळत झोपडीकडे निघाले. चालता चालता पाय घसरला, हाताला जरा खरचटलं, ती जखम तशीच पंचाच्या आड लपवली आणि ज्ञानोबा झोपडीमध्ये जाऊन रडत बसले. डोळ्यात आलेलं, माऊलींच्या डोळ्यात आलेलं पाणी बघितलं. एरवी स्नान करून आले का मुक्ताईनं पळत जायचं, मग गीतेचा पाठ व्हावा, एखाद्या श्लोकावरती चर्चा व्हावी. माऊलींनी मुक्ताईला जवळ घ्यावं आणि काहीतरी सांगावं. पण आज मात्र ज्ञानोबांच्या डोळ्यात पाणी बघितलं आणि मुक्ताई विचारते, दादा डोळ्यात पाणी का, रडतोस का? काही नाही ग मुक्ते. हे दादा काय झालं सांग. ही आई बघ ना ग, दादा रडतोय. कधीही डोळ्यात पाणी न आणणारे ज्ञानोबा रडतायत असं म्हटल्याबरोबर मुक्ताई पळत, रुक्मिणी पळत आले. ज्ञानोबांना जवळ घेतलं. ज्ञाना काय झालं, काय झालं सांगशील? काही नाही ग आई, रस्त्याने येताना थोडंसं पडलो, खरचटलं म्हणून डोळ्यात पाणी आलं. ज्ञाना, सगळ्या जगाला चालायला शिकवणारा तू आणि तू पडलास होय रे.
लेकरांना जवळ घेतलं आणि सगळा सगळा प्रपंच रुक्मिणीला आठवला. देवा, काय वैर आहे रे तुझं आणि माझं. अरे आई बापाने सांगितलं, लग्न झालं, नवरा सोडून गेला, पुन्हा संसारात आला, ही चार लेकरं झाली आणि आता तू या लेकरांनाही माणूस म्हणून जगू देत नाही. एक आई देवाला विचारते, काय देवा, तुझं आणि माझं काही वैर आहे? आलेल्या विठ्ठल पंतांना बघितलं आणि रुक्मिणी हट्ट करायला लागली की तुम्ही काहीही करा, आळंदीतल्या विद्वानांना विचारा, पैठणला जा, तिथल्या विद्वानांना विचारा, धर्मपंडितांना विचारा, पण माझ्या लेकरांना मात्र माणूस म्हणून जगू द्या. निवृत्ती महाराजांनी सांगितलं, कुणाकडे जायची गरज नाही, तीर्थापेक्षा ही पवित्र माझे आई वडील आहेत आणि त्यांनी कुणाकडे जाऊन आमच्या शुद्धीपत्रासाठी याचना करावी असं आम्हाला वाटत नाही. जवळ घेतलं निवृत्तीला. निवृत्ती, असं कसं बोलतोस? या लोकांनी जगण्यासाठी काही घालून दिलेले नियम आहेत, ते आपल्याला पाळावे लागतील. जे नियम माणूस पण जपत नाहीत, माणसाला माणूस म्हणून जगू देत नाहीत, ते नियम आम्ही नाही स्वीकारणार. ज्ञानोबा पुढे आले. दादा, नाही जायचं ना शुद्धीपत्र मागायला, ठीक आहे, पण कुणीही त्रागा करू नका. माऊलींनी डोळे पुसले आणि म्हटले, आई बाबा, आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करूयात, ही वेळही निघून जाईल आणि ब्रह्मगिरीची प्रदक्षिणाही होईल. विठ्ठलपंत म्हटले, ज्ञाना, जशी तुझी इच्छा. आणि ही सगळी भावंड ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेला निघाली. आणि ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करताना या भावंडांमध्ये ओसंडून वाहणारं प्रेम, यामध्ये होणारा संवाद, त्या झाडांमधून पाऊल वाटांमधून वाट काढत काढत सगळी ही भावंड निघालेली. त्या निसर्गाच्या कुशीत वावरताना सगळं दुःख विसरून गेली. बघा, निसर्ग हा असा आहे ना, खूप वनवन झाली की आपल्याला वाटतं की नाही, कुठेतरी निसर्गात फिरायला जावं. ह्या झाडा पाना फुलांमध्ये यात परमेश्वर आहे, यात देव आहे, या निसर्गात तो चराचरात भिनलेला आहे, याची जाणीव संतांना होती. तुकोबाराय भामनाथाच्या डोंगरावर जाऊन बसायचे, भामचंद्र डोंगरावर, भंडारा डोंगरावर जाऊन बसायचे.
त्या पाना फुलामध्येच परमेश्वर आहे, भगवंत आहे, याची खात्री त्यांना होती. म्हणून माझी विनंती आहे या संत कथेच्या निमित्तानं, झाडं लावली पाहिजेत, वाढवली पाहिजेत, टिकवली पाहिजेत. वटसावित्रीला वडाला जाताय की नाही? आता जुन्या लोकांनी वडाची झाडं लावलेली होती, आता वड अजून खेड्यापाड्यात तर आहेत, शहरात तर वडही सापडत नाहीत साई वटसावित्रीला पूजायला. बाजारामध्ये फांदी ती विकायला, विकत फांदी आणायची आणि तिला दोरा गुंडाळायचा. काही ठिकाणी तर फांदी मिळत नाही, बायका वहीवर वडाचं चित्र काढतात आणि त्यालाच दोरा गुंडाळायचा. झाडं लावली पाहिजे. नाही, आम्ही झाडं लावतो की. मला आठवतोय पूर्वी जर गावी गेलो ना, कोणत्याही घरात जा आंब्याची आडी असायची, बसायचं लगेच. कोणत्याही घरामध्ये आंब्याची आडी होती. आणि जुनी लोक फार शिकलेली नव्हती पण शहाणी होती हो. माणसं जर गेली तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमराई उभी करायची. हे आमच्या आज्याच्या नावानं, हे आमच्या पंजाच्या नावानं, हे आमच्या चुलत्याच्या नावानं. आमराई सुद्धा गेलेल्या माणसांच्या नावानं आमराई उभी करायची. काही ठिकाणं देवराई आहेत, देवाच्या नावानं झाडं लावलेली आहेत, पण देवाच्या नावानं वाढवली, टिकवली. आता आम्ही झाडं तोडतोय विकासाच्या नावाखाली आणि त्याचा परिणाम पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान हे नागपूर बिगपूरला असायचं, आता आपल्याकडे पण यायला लागले. जांभळाच्या सीझनमध्ये जर गेलं, गावातल्या दोन चार पोरांचे तरी हात मोडलेले असायचे. वर चढतंय, खाली पडतंय, जांभळाचं लाकूड जरा ठिसूर असते. बोराच्या सीझनमध्ये गेलं, गावातल्या दोन चार पोरांची तरी डोकी फुटलेली असायची. बोराला दगड मारतय, डोक्यात पाडून घेतय, मजा होती. सुरपारंब्या वगैरे खेळ खेळायची पोरं. आता सुरपारंब्या खेळायला झाडं नाही. झाडं लावली जातात पण ती फक्त इतरांना दाखवाय पुरती. वाढदिवसाला झाड लावायचं, दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो, तिसऱ्या दिवशी पेपर गायब, चौथ्या दिवशी झाड गायब. पुढच्या वाढदिवसाला खड्डा तोच असतो, झाड फक्त नवीन असतं. सकाळी कार्यकर्त्यांनी झाडं लावायची, दुपारी बकऱ्यांनी झाडं खायची आणि संध्याकाळी कार्यकर्त्यांनी बकऱ्या खायच्या. फिट्टम फाट. आम्ही कुणाला फसवायला निघालोय? या पाना फुलात, या निसर्गामध्ये भगवंत आहे. आणि म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं, ही पानं फुलं झाडं वेली हेच आमचे सगळे सोयरे आहेत. किती गोड लिहिलंय तुकोबारायांनी, वृक्षवल्ली यम्हा सोयरे वनचरे.